नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत महाराष्ट्र सरकारने संक्रांतीसाठी गिफ्ट म्हणजेच की तीन हजार रुपये लाडकी बहिणींना द्यायचा निर्णय घेतलेला आहे. तर चला बघूयात याबद्दल संपूर्ण माहिती. तर महाराष्ट्र सरकारने संक्रांतीच्या निमित्त लाडक्या बहिणींना तीन हजार देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि याबाबतच सविस्तर माहिती सूत्रांनी दिली आहे. यानुसार सरकारने डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे एकत्र करून तीन हजार देण्याची योजना आखली आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल इंडिया न्यूज अपडेटवर तर याला सबस्क्राईब करून ठेवा व इम्पॉर्टंट माहितीसाठी तुम्ही आमच्या व्हिडिओजला लाईक जरूर करू शकता. तर मित्रांनो, हे जे तीन हजार आहे हे एकच वेळेस संबंधित महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. हे पैसे संक्रांतीच्या आधी लाभार्थ्यांच्या खात्यात दाखल होण्याची शक्यता आहे. योजनेची जी पार्श्वभूमी आहे ती दिवाळी भाऊबीजचा हप्ता नोव्हेंबरमध्ये दिवाळीच्या निमित्ताने राज्य सरकारने लाडक्या बहिणींना तीन हजारचा हप्ता आधीच दिला होता. संक्रांतीचं गिफ्ट आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने फडणवीस सरकारने डिसेंबर आणि जानेवारी हप्त्यांचा एकत्रित तीन हजार म्हणजेच पंधराशे प्रत्येक महिन्याला देण्याचा निर्णय घेतला आहे. हप्त्याची जी रक्कम आहे ती डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यांची हप्ता एकाच वेळी एका रकमेमध्ये बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत, जेणेकरून संक्रांतीपूर्व त्या रकमेचा लाभ त्यांना त्या रकमेचा लाभ मिळेल. अर्ज आणि पडताळणी. अर्जाची जी पडताळणी आहे ते सुमारे पावणे तीन कोटी अर्जाची पडताळणी सुरू आहे, परंतु सध्या त्याचा निर्णयावर विलंब झालेला आहे. अर्जाची अपात्रता. अपात्र लाभार्थ्यांच्या अर्जाचं निकालीकरण सध्या लांबणीवर ठेवलं गेले आहे आणि त्याबाबत कोणतेही आदेश अद्याप जारी केलेले नाहीत. नवीन अर्जाची तपासणी. नवीन अर्जाची तपासणी शेवटच्या टप्प्यात आहे, त्यामुळे फायद्याच्या पत्र फायद्याच्या पात्र महिलांची यादी तयार करण्यात आली आहे ज्यांना या हप्त्याचा फायदा मिळेल. योजनेचा जो उद्देश आहे, ही योजना महिलांच्या सशक्तीकरणाच्या उद्दिष्टाने महत्त्वाची ठरते. सरकारच्या या निर्णयामुळे लाडक्या बहिणींसाठी आर्थिक मदत उपलब्ध होईल, जेणेकरून त्यांना संक्रांती संक्रांतीसारख्या सणाच्या वेळी अधिक आराम मिळू शकेल. आता यातली महत्त्वाची माहिती काय काय आहे, तर जी रक्कम आहे ती तीन हजार म्हणजेच की पंधराशे डिसेंबरसाठी आणि पंधराशे जानेवारीसाठी. अधिकतर तारीख सं रक्कम संक्रांतीच्या आधी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल. सर्व पात्र अर्जदार महिलांना तीन हजार मिळेल. लांबणीवर पडताळणीचा निर्णय आणि अपात्र अर्ज कोणीही कोणत्याही आदेशाशिवाय तात्पुरता स्वीकारला जात आहेत. अर्जाच्या तपासणीची स्थिती. लांबणीवर पडताळणीचे निर्णय आणि अपात्र अर्ज कोणत्याही आदेशाशिवाय तात्पुरते स्वीकारले जात आहेत. या योजनेचा फायदा संक्रांतीच्या सणाच्या आसपास महिलांना वेळेवर मिळेल आणि ज्यांच्या जीवनमान सुधारण्यासाठी मदत होईल. तसंच नवीन नवीन अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनल इंडिया न्यूज अपडेटला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती सर्वप्रथम या चॅनलवर मिळत राहील.